मित्रांनो, आजचा आपण एक टॉपिक बघत आहोत की विवेचकाची किंमत काढणे. आता विवेचक काढणे यासाठी आपल्याला एक समीकरण दिलेलं आहे. समीकरण आहे x चा वर्ग प्लस 10x plus 7 बरोबर 0. आता तुम्हाला हे समीकरण दिल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला सामान्य जे रूप आहे, विवेचकाचं सामान्य रूप म्हणजे समीकरणाचं सामान्य रूप, तर ते बघावे लागेल. सामान्य रूप कोणतं आहे इथे लिहूनच टाकतो मी. A x चा वर्ग प्लस bx plus c बरोबर 0 हे सामान्य रूप आहे. तर या सामान्य रूपाशी आपल्याला जे समीकरण दिलं आहे त्या समीकरणाचा आपल्याला काय करावं लागेल, तुलना करावी लागेल. इथे लिहायचं तुलना करणे, तुलना करणे, कम्पेअरिंग विथ जनरल फॉर्म. ठीक आहे, comparing with general form. General form काय, ए एक्स चा वर्ग बरोबर आहे अधिक b x plus c is equal to 0. मग आता कम्पेअरिंग किंवा तुलना करणे, तर तुलना करायची म्हणजे काय करायचं आहे, ए is equal to किती राहील, ए is equal to 1, इथे 1 आहे, सहगुणक किती आहे, 1 आहे. बी बरोबर 10, बी बरोबर 10 आणि सी बरोबर किती, 7. म्हणजे तीन तुम्हाला किमती मिळाल्या. ए ची किंमत मिळाली 1, बी ची किंमत मिळाली 10 आणि सी ची किंमत मिळाली 7. मग आता तीन किमती मिळाल्या, तुम्हाला काढायचं काय आहे, विवेचक. तुम्हाला काढायचं आहे विवेचक. मग इथे लिहायचं विवेचक, विवेचक बरोबर, विवेचक बरोबर. आता विवेचक बरोबर एक फॉर्म्युला दिलेला आहे, सूत्र दिलेलं आहे, बी चा वर्ग मायनस 4ac हे सूत्र आहे. हे डब्बा करून दिलेलं आहे या सूत्राला, बघा या सूत्राला मी डब्बा करून दिला आहे. विवेचक बरोबर बी चा वर्ग मायनस 4ac. तुम्हाला काहीच नाही, तुम्हाला या बी च्या ठिकाणी किंमत ठेवायची आहे, ए च्या ठिकाणी किंमत ठेवायची आणि सी च्या ठिकाणी सुद्धा किंमत ठेवायची आहे. चला आपण ठेवू. बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे 10चा वर्ग, 10चा वर्ग वजा 4 सूत्रामधले आहे, ए ची किंमत आहे 1 आणि सी ची किंमत आहे 7. ठीक आहे, ठेवली. नंतर बघा 10चा वर्ग, 10चा वर्ग म्हणजे किती झाला तो 100 बरोबर, वजा 4 गुणिला 1 म्हणजे 4 आणि 4 गुणिला 7 म्हणजे 28. किती आले, 28. आता 100 मधून 28 काढा, 100 मधून 28 गेले तर किती उरले, मला किती मिळाली, 72 मिळालेली आहे. या पद्धतीने विवेचकाची किंमत तुम्हाला काढणे शिकावे लागेल.